कोयना धरणातून मंगळवारी सकाळी होणार विसर्ग. धरणातील पाण्याची आवक वाढल्याने कोयना धरण व्यवस्थापनाचा निर्णय. पायथा विद्युतगृहातून होणार 1050 क्युसेक विसर्ग सुरू. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस होत असल्याने धरणामध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक वाढली आहे. सध्या धरणात 59,394 क्युसेक पाण्याची आवक होत असून धरण 61.97 TMC भरले आहे. दरम्यान कोयना धरण पाणलोट क्षेत्रात संततधार सुरू असून धरणामध्ये होत असलेल्या पाण्याची आवक वाढल्यामुळे मंगळवारी सकाळी 10 वाजता कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करून 1050 क्युसेक्स इतका विसर्ग करण्यात येणार आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असून नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाच्या वतीने देण्यात आला आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.